नमस्कार. आजच्या या सखोल चर्चेत आपण व्यवसायात किंवा अगदी आयुष्यात यशस्वी होण्याच्या एका वेगळ्याच पैलूवर बोलणार आहोत. विचार करा, तुम्ही बुद्धिबळाचा डाव खेळताय आणि फक्त पुढची एक नाही तर पुढच्या 5 चालींचा विचार करताय. पॅट्रिक बेट-डेव्हिड्स त्यांच्या Your Next 5 Moves या पुस्तकातून आपल्याला हेच शिकवतात. आणि चांगली गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला बुद्धिबळ खेळता यायलाच हवं असं काही नाही.
अगदी.
आज आपण याच पुस्तकातल्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आपला उद्देश आहे की रणनीतीने विचार कसा करायचा, स्वतःला कसं ओळखायचं आणि यशस्वी होण्यासाठी काय करायला हवं याचं सार काढणं. पुस्तकाची मूळ कल्पना तशी साधी आहे, पण खूप शक्तिशाली आहे. मोठं यश मिळवायचं असेल तर किमान 5 पावलं पुढचा विचार करा.
नक्कीच. नाहीतर काय होतं, आपण भावनिक किंवा अहंकारी निर्णय घेतो आणि मग कुठं पोचतो हे कळत नाही.
बरोबर.
आणि हे सांगणारे पॅट्रिक बेट-डेव्हिड स्वतः याचं उत्तम उदाहरण आहेत बरं का. म्हणजे इराणमधून युद्ध आणि बॉम्बहल्ल्यांच्या सावलीतून बाहेर पडून अमेरिकेत निर्वासित म्हणून आले. प्रचंड कर्ज डोक्यावर होतं, तरीही त्यांनी स्वतःची फिनान्शियल सर्व्हिसेस कंपनी उभी केली, THP agency.
अविश्वसनीय आहे हे.
आणि आज त्यांचं व्हॅल्युटेनमेंट हे यूट्यूब चॅनल लाखो लोकांना प्रेरणा देतं. म्हणजे सांगायचा मुद्दा काय, की परिस्थिती कोणतीही असो, पुढचा विचार करायला शिकणं शक्य आहे. आणि तेच यशाचं खरं गमक आहे असं मला वाटतं. चला तर मग या 5 पावलांच्या प्रवासाला सुरुवात करूया. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी किंवा चाल म्हणूया, स्वतःला नीट ओळखायला शिका. Master knowing yourself.
लेखक म्हणतात, तुम्ही कोणतीही मोठी योजना आखा किंवा व्यवसायाचा विचार करा, त्याआधी स्वतःला विचारा, तुम्हाला नक्की कोण व्हायचंय. हा प्रश्न ते शाळेतल्या मुलांपासून ते मोठ्या कंपन्यांच्या CEOंपर्यंत सगळ्यांना विचारतात. इतका साधा प्रश्न पण इतका महत्वाचा का वाटतो त्यांना?
कारण बघा ना, जोपर्यंत तुम्हाला हेच माहीत नाही की तुम्हाला कुठे पोचायचंय, म्हणजे तुमचं ध्येय काय, कोण बनायचं आहे, तोपर्यंत तुम्ही योग्य मार्ग कसा निवडणार? दिशाच नसेल तर प्रवास कसा करणार?
बरोबर.
आणि स्वतःला ओळखणं हे काही एका दिवसात होत नाही. त्यासाठी प्रामाणिकपणे स्वतःच्या आत डोकावून पाहावं लागतं. लेखक यासाठी एक छान पद्धत सांगतात, personal identity audit.
Personal identity audit म्हणजे काय नक्की?
म्हणजे काही प्रश्न स्वतःला विचारायचे, अगदी प्रामाणिकपणे. यामुळे तुमच्या भीती काय आहेत, तुमच्या मर्यादा कुठे आहेत आणि तुम्हाला खरंच आतून कशानं प्रेरणा मिळते हे सगळं स्पष्ट होतं. लेखक स्वतः $49,000च्या कर्जात बुडाले होते. म्हणजे कल्पना करा किती मोठं कर्ज. तेव्हा याच आत्मपरीक्षणामुळे त्यांना बाहेर पडण्याचा मार्ग सापडला.
म्हणजे स्वतःच्या कच्च्या बाजू आणि ताकदीच्या बाजू दोन्ही ओळखणं गरजेचं आहे.
नक्कीच. कारण जेव्हा आपण स्वतःला ओळखत नाही ना, तेव्हा आपला अहंकार, आपल्या भावना किंवा आपली भीती हे निर्णय घ्यायला लागतात. पुस्तकात एक उदाहरण आहे बघा. समजा तुमचा सगळ्यात चांगला सेल्समन म्हणतोय, मी राजीनामा देतो. आता भावनिक माणूस काय म्हणेल? अरे, त्याची हिंमत कशी झाली मला धमकी द्यायची?
बरोबर, इगो हॉट होतो.
अगदी. पण जो 5 पावलं पुढचा विचार करतो तो काय विचार करेल?
तो म्हणेल, ओके, ठीक आहे, हा गेला तर काय होईल? नवीन माणूस कसा मिळेल? तोपर्यंत कामाचं काय? याला थांबवण्यासाठी काय करता येईल का? फरक लक्षात येतोय ना?
हो, अगदी स्पष्ट. निर्णय घेण्याची पद्धतच बदलते. आणि स्वतःला ओळखण्याची या ताकदीची उदाहरणं पण खूप आहेत. तुम्ही उल्लेख केलात तशी बार्बरा कोरकरन आठवत आहेत.
हो, रिअल इस्टेटमधल्या मोठ्या उद्योजिका.
त्यांच्या पार्टनरने त्यांना सोडून देताना म्हटलं होतं की तू माझ्याशिवाय कधीच यशस्वी होणार नाहीस. त्यांनी याच वाक्याला आव्हान म्हणून घेतलं आणि आज त्या कुठे आहेत?
अविश्वसनीय प्रेरणा आहे ती.
आणि मायकल जॉर्डन, ज्या लेरॉय स्मिथने त्याला हायस्कूल टीममधनं काढलं होतं, त्याला त्याने आपल्या हॉल ऑफ फेम भाषणात मुद्दाम आठवलं. म्हणजे ती नकारात्मकता सुद्धा त्याच्यासाठी प्रेरणा ठरली होती.
बरोबर. आणि लेखकासाठीही असाच एक क्षण होता. वडील हॉस्पिटलमध्ये असताना आणि स्वतः कर्जात बुडालेले असताना ती वेदनाच त्यांची ताकद बनली एक प्रकारे. स्वतःला ओळखणं म्हणजे तुमची नोकरी किंवा व्यवसाय तुमच्या स्वभावाला जुळतोय का हे पाहणं. शॉन नावाच्या व्यक्तीची गोष्ट आहे पुस्तकात. तो इतरांशी तुलना करून नेहमी दुखी असायचा. जेव्हा त्याने शांतपणे विचार केला, तेव्हा त्याला कळलं की त्याला जगावर राज्य नाही करायचंय बाबा, त्याला कुटुंबासोबत आनंदी राहायचंय. ते त्याचं खरं का होतं.
म्हणजे वाय.
हो.
अब्राहम मॅस्लोच्या सिद्धांतावर आधारित लेखक म्हणतात की आपल्या काचे, वायचे चार स्तर असतात. एक, जगण्यासाठी धडपड, सर्व्हायवल. दोन, समाजात मान मिळवणं, स्टेटस. तीन, स्वातंत्र्य, फ्रीडम. आणि चार, आयुष्याचा उद्देश, purpose. Survival, status, freedom, purpose. फक्त पहिल्या किंवा दुसऱ्या स्तरात अडकून न राहता पुढच्या स्तरावर जाण्याचा विचार करणं महत्वाचं आहे. म्हणजे तुमची दृष्टी, तुमचे निर्णय, तुमचे प्रयत्न आणि तुमचं वागणं यात ताळमेळ हवा, सुसंवाद हवा.
आणि इथेच ती भविष्यातील सत्य, फ्युचर ट्रूथ ही कल्पना पण खूप भारी आहे. म्हणजे तुम्हाला भविष्यात जी व्यक्ती किंवा जी कंपनी बनायची आहे, तसं आजपासूनच वागायला लागा. अगदी. जसं जेएफकेनी चंद्रावर माणूस पाठवायची घोषणा केली, तेव्हा ती टेक्नॉलॉजी नव्हते, पण त्यांनी ते भविष्य आजच खरं असल्यासारखं ध्येय ठेवलं आणि काय झालं, ते पूर्ण करून दाखवलं. म्हणजे पहिली पायरी झाली स्वतःला ओळखण्याची. आता दुसरी पायरी, नीट विचार कसा करायचा हे शिका. Master the ability to reason. इथे लेखक सांगतात की समस्या आल्यावर त्यावर प्रभावीपणे विचार कसा करायचा. ते दोन प्रकारचे लोक सांगतात. एक, बळी, विक्टिम्स, जे नेहमी दुसऱ्यांना दोष देतात, नेहमी कुरकुर करणारे.
आणि दुसरे विजेते, विनर्स, जे जबाबदारी घेतात. जो रोगनचं उदाहरण दिलंय ते एकदम फिट बसतं इथे.
हो ना, व्यवसायात प्रॉब्लेम आल्यावर दुसऱ्या पार्टनरला दोष देण्याऐवजी तो म्हणाला, ही चूक आपलीच आहे, आपणच हे होऊ दिलं.
ही जबाबदारी घेण्याची वृत्ती खरंच खूप महत्वाची आहे.
कारण निर्णय घेण्याचा दबाव खूप जास्त असतो.
लेखकाला स्वतः पॅनिक अटॅक यायचे, कारण निर्णय घेण्याचा ताण ते सहन करू शकायचे नाहीत सुरुवातीला.
अरे बापरे.
हो, मग यातून बाहेर पडायला त्यांनी एक पद्धत शोधली, समस्येवर विचार करण्याची एक मेथोडॉलॉजी. इथे ते एक्ससाठी सोडवणे, सॉल्व्हिंग फॉर एक्स ही संकल्पना सांगतात.
एक्ससाठी सोडवणे, हे जरा सोपं करून सांगाल का? म्हणजे काय नक्की? एखादं उदाहरण?
हो, नक्कीच. समजा तुमची विक्री कमी झालीय. हे झालं लक्षण, वरवर दिसणारी गोष्ट. तुम्ही विचाराल का? उत्तर मिळालं, ग्राहक प्रतिस्पर्धेकडे गेला. पुन्हा विचारा का? त्याचं उत्पादन स्वस्त आहे. पुन्हा का? उत्तर, त्यात फीचर्स कमी आहेत. पुन्हा का? उत्तर, कारण आमच्या ग्राहकांना तेवढ्या फीचर्सची गरजच नव्हती. तर तिथे मूळ समस्या म्हणजे एक्स काय आहे? विक्री कमी होणं नाही. मूळ समस्या आहे की तुमचं उत्पादन ग्राहकांच्या गरजेपेक्षा वेगळं किंवा महाग असणं. हा आहे खरा एक्स.
अरे वा, म्हणजे मुळापर्यंत जायचं.
अगदी. हे मूळ कारण शोधण्यासाठी लेखक म्हणतात, किमान 5 वेळा का विचारा. हे फक्त व्यवसायात नाही, घरातही लागू होतं. समजा घरात सारखं भांडण होते. वरवरचं कारण वाटेल की पैशांची कमी आहे. पण का विचारल्यावर कळेल की खर्च जास्त होतोय. का? कारण नियोजन नाही. का? कारण जबाबदारी कोण घेत नाही. तर मूळ समस्या पैशांची नसून जबाबदारी आणि नियोजनाचा अभाव आहे. हा झाला तुमचा एक्स.
अरे वाह, हे तर रोजच्या आयुष्यात पण वापरता येईल की. आणि निर्णय घेण्यासाठी ते गुंतवणुकीवरील परतावा, वेळ, इन्व्हेस्टमेंट टाइम रिटर्न, ITR बद्दल पण सांगतात ना? ते काय आहे नक्की?
हो, ITR म्हणजे इन्व्हेस्टमेंट टाइम रिटर्न. तुम्ही गुंतवलेल्या वेळेचा किंवा पैशाचा परतावा कधी आणि किती मिळेल याचा अंदाज बांधणं. हे फक्त पैसाचं गणित नाहीये बरं का.
म्हणजे?
समजा ऑफिसमधलं काम लवकर व्हावं म्हणून 10 लाखांचं नवीन सॉफ्टवेअर घ्यायचं का? इथे फक्त आज वाचणारा वेळ नाही बघायचा, तर भविष्यात किती फायदा होईल, किती नवीन ग्राहक मिळतील याचा अंदाज घ्यायचा.
अच्छा, म्हणजे लॉंग टर्म विचार करायचा.
अगदी. लेखक स्वतः एका कपड्यांच्या कंपनीत चुकीचा अंदाज बांधून फसले होते. म्हणजे ITR हे फक्त फॉर्म्युला नाही, तर योग्य माहिती आणि अंदाजावर आधारित विचार करण्याची कला आहे. गृहीतकं, अझम्पशन्स योग्य असायला हवीत आणि जेव्हा संकटं येतात तेव्हा कोणत्या गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत आणि कोणत्या नाहीत हे ओळखणं खूप महत्वाचं आहे. लेखकावर एकदा मोठा खटला झाला होता.
हो का? तेव्हा त्यांनी दोन याद्या बनवल्या, काय माझ्या हातात आहे आणि काय नाही, आणि फक्त ज्या गोष्टी ते बदलू शकत होते त्यावर लक्ष केंद्रित केलं. याने खूप फरक पडतो. एकदा का तुम्ही समस्येवर नीट विचार करायला शिकलात की चुका परत होत नाहीत.
बरोबर. म्हणजे पहिली पायरी स्वतःला ओळखणं, दुसरी नीट विचार करणं, आता तिसरी पायरी.
योग्य टीम बनवण्यात मास्टरी मिळवा. Master building the right team. लेखक म्हणतात, मोठी स्वप्न एकट्याने पूर्ण होत नाहीत.
अशक्य.
सोलोगडी किंवा वन मॅन आर्मी ठीक आहे सुरुवातीला, पण एक मर्यादेनंतर तुम्हाला चांगली टीम लागतेच.
सुरुवातीला लोक तुमच्याकडे बघून येतात, म्हणजे संस्थापकाकडे, पण नंतर ते कंपनी, तिथलं वातावरण आणि त्यांना मिळणारे फायदे यामुळे टिकतात.
अगदी. आणि चांगल्या लोकांना टिकवून ठेवणं हे पण एक महत्वाचं काम आहे. नुसतं कामावर घेणं नाही. लेखक त्याला पुनर्भरती, री रिक्रूट म्हणतात.
पुनर्भरती म्हणजे काय?
म्हणजे तुमच्या चांगल्या लोकांना सतत हे जाणवून द्या की ते योग्य ठिकाणी आहेत, कारण बाहेर हेडहंटर त्यांना चांगली ऑफर द्यायला तयारच असतात. त्यांना सतत रिसेल करायचं की इथेच का थांबायला हवा.
इंटरेस्टिंग आहे हे.
आणि टीममध्ये बॅलन्स पण हवा. सगळेच एका टाईपच्या नको. कुणी आक्रमक तर कुणी शांतपणे विचार करणारा, जसं यिन अँड यांग म्हणतात तसं.
हो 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 गुड कॉप बॅड कॉप सारखं.
हां. आणि हो, टीममध्ये कोणाला घेण्याआधी त्याची पूर्ण माहिती काढून, म्हणजे ड्यू डिलिजन्स, किती महत्वाचं आहे. डॉनी ब्रास्को नावाच्या FBI एजंटचं उदाहरण आहे पुस्तकात. तो माफिया गँगमध्ये सामील झाला होता अंडर कव्हर. माफिया किती संशयी असतात तरी ते फसले, कारण त्याने त्याची नीट चौकशी केली नव्हती. व्यवसायात पण हेच लागू होतं.
बरोबर आहे. आणि मोबदल्याबद्दल काय? विशेषतः कंपनीत हिस्सा देण्याबद्दल. गोल्डन हँडकफ्स म्हणजे काय म्हणतात ते?
गोल्डन हँडकफ्स म्हणजे सोन्याच्या बेड्या. म्हणजे कर्मचाऱ्याला कंपनीत इतका आर्थिक फायदा किंवा हिस्सा दिला जातो की त्याला दुसरी चांगली संधी असूनही कंपनी सोडवत नाही. जणू काही त्याला सोन्याच्या बेड्या घातल्या आहेत.
अच्छा, म्हणजे त्याला बांधून ठेवायचं एक प्रकारे.
हो, पण पॉझिटिव्ह अर्थाने. लेखक स्वतः एका मोठ्या कंपनीतून बाहेर पडले कारण त्यांना इक्विटी मिळाली नाही. याउलट एका युरोपियन बॅटरी कंपनीने लोकांना कमी पगार दिला पण नफ्यात मोठा वाटा देऊ केला. त्यामुळे चांगले लोक तिथे आले.
पण इक्विटी लगेच द्यायची की काही काळानंतर?
नाही, एकदम नाही द्यायची. ती हळूहळू त्यांच्या कामगिरीनुसार आणि कंपनी टिकून राहण्यानुसार वेस्टिंग द्यावी लागते. नाहीतर लोक इक्विटी घेऊन लगेच सोडून जातील.
हे महत्वाचं आहे. पण टीममध्ये फक्त पैसे देऊन नाही चालत ना? संवाद आणि जबाबदारीचं काय? अकाउंटेबिलिटी.
अगदी. टीममध्ये स्पष्ट संवाद हवा. फीडबॅक देताना तो थेट पण आदराने द्यावा लागतो. कामाचे स्टँडर्ड्स ठरलेले असावेत आणि ते पाळले गेलेच पाहिजेत, कोण कितीही मोठा परफॉर्मर असो.
म्हणजे तत्वांची तडजोड नाही.
अजिबात नाही. लेखक सांगतात की त्यांनी त्यांच्या टॉप परफॉर्मरला सुद्धा अनैतिक कामासाठी काढून टाकलं, नुकसान सोसूनही, कारण तत्व महत्वाची. आणि कोणाला कामावरून काढायची वेळ आलीच तर ती प्रक्रियासुद्धा मानवी आणि आदरपूर्वक असायला हवी. हुट नावाच्या असिस्टंटची गोष्ट आहे पुस्तकात की कसं त्याला टप्प्याटप्प्याने समजावून कामावरून कमी केलं गेलं, अपमान न करता.
हे खरंय. टीम बनवणं आणि टिकवणं हे एक मोठं आव्हान आहे. आता पुढची चौथी पायरी, मोठं होण्यासाठी किंवा वाढण्यासाठी रणनीती बनवा. Master strategy to scale. इथे व्यवसायाला छोट्यापासून खूप मोठं कसं करायचं यावर भर आहे.
हो, स्केलिंग. लेखक स्टार्टअपचे चार टप्पे सांगतात. सुरुवात, फॉर्म्युलेशन, टिकून राहणं, सर्व्हायवल, वेग पकडणं, मोमेंटम आणि मग एका जागी थांबल्यासारखं वाटणं, प्लॅटो. फक्त हळूहळू नाही, तर वेगाने, म्हणजे घातांकीय, एक्सपोनेन्शियल वाढ कशी साधायची याच्या टिप्स इथे आहेत.
आणि या मोठ्या झेपेसाठी सगळ्यात महत्वाचं काय लागतं?
पैसा, म्हणजे भांडवल उभारणी.
कॅपिटलायझेशन.
तुमच्या व्यवसायाच्या प्रत्येक टप्प्यावर पैशांची काय सोय आहे याचा प्लॅन तयार हवा.
म्हणजे अगदी सुरुवातीपासून.
हो. जेफ बेझोसने ॲमेझॉनसाठी सुरुवातीला किती लोकांकडून थोडे थोडे पैसे कसे जमा केले हे उदाहरण खूप काही शिकवून जातं. नुसती कल्पना असून चालत नाही, पैसा लागतो.
आणि घातांकीय वाढीसाठी काय लागतं? त्यासाठी दोन गोष्टी लागतात. एक, काहीतरी नवीन भन्नाट कल्पना किंवा मोहीम, इनोव्हेटिव्ह कॅम्पेन्स, जे बाजारात खळबळ माजवेल. आणि दोन, तुमच्यासारखेच विचार करणारे नेते तयार करणं. लीडरशिप डेव्हलपमेंट महत्वाचे. फक्त वस्तू विकून नाही चालत, तर लीडर्स घडवणं महत्वाचे. गती किंवा मोमेंटमबद्दल पण बोलतात लेखक. ही गती कशी मिळवायची आणि टिकवायची, कारण एकदा वेग आला की तो टिकवणं पण महत्वाचं आहे, नाहीतर गाडी रुळावरून घसरायला वेळ लागत नाही.
बरोबर. गती मिळवणं आणि टिकवणं हे एक कौशल्य आहे, पण गती गमावण्याचे धोके पण आहेत. आत्मसंतुष्ट होणं, यश डोक्यात जाणं.
हो, किंवा वाईट व्यसनं लागणं.
अगदी. इथे लेखक पश्चाताप कमी करणे, रिग्रेट मिनिमायझेशन ही संकल्पना सांगतात. म्हणजे भविष्यात आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल पश्चाताप वाटेल का याचा विचार करून आज निर्णय घेणं.
इन्सिस्टिंग.
जेफ बेझोसने ॲमेझॉन सुरू करताना याच विचाराने नोकरी सोडली. वॉरन बफे या गुंतवणुकीत हाच विचार करतात. या उलट मॉर्टन डाउनी ज्युनियरसारख्या व्यक्तीने मिळालेली संधी व्यसनांपायी गमावली. पश्चाताप झाला असेल नंतर, नक्कीच.
आणि ते चार धोकादायक जी पण सांगतात ना? हो, जे तुमची गती घालवतात. लोभ, ग्रीड, खादाडपणा, ग्लटनी, इथे फक्त खाणं नाही तर कशाचाही अतिरेक. चुकीचे लैंगिक संबंध, गर्ल्स, गाईज आणि जुगार, गॅम्बलिंग यांच्यापासून सावध राहायला हवं. हे तुम्हाला खाली खेचू शकतात.
नक्कीच. आणि व्यवसाय वाढवण्यासाठी सिस्टम्स आणि डेटा किती महत्वाचा आहे. तो मनीबॉल दृष्टिकोन म्हणजे काय?
मनीबॉल चित्रपटात दाखवलंय की कसं एका बेसबॉल टीमने खेळाडूंच्या आकड्यांचं विश्लेषण, म्हणजे अनालिटिक्स वापरून कमी पैशात चांगली टीम बनवली.
हो, पाहिलाय तो चित्रपट.
तोच दृष्टिकोन व्यवसायात हवा. नुसतं लोकांना काय वाटतं यावर अवलंबून न राहता आकडे काय सांगतात हे बघायला हवं. लेखक स्वतः विमा विक्रीतले चढ उतार आकड्यांनी कसे समजून घेतले आणि त्यावर उपाय काढले हे सांगतात. म्हणजे इंट्युशन्सपेक्षा डेटावर भर.
बरोबर.
तुमच्या ज्ञानाला एका पद्धतीत बसवणं, कोडिफाय पण महत्वाचं आहे, म्हणजे ते दुसऱ्यांना शिकवता येईल. बिल वॉल्श या फुटबॉल कोचने त्याचं कोचिंगचं ज्ञान लिहून ठेवलं, त्यामुळे त्याचे अनेक शिष्य यशस्वी कोच झाले. बिल बेलिचेकच्या बाबतीत असं कमी झालं. म्हणून फक्त बोलण्यावर जाऊ नका, आकडे बघा.
पॉल नावाचा सेल्समॅनचं उदाहरण पण आहे ना?
हो, जो बोलायला खूप हुशार होता, पण त्याचे आकडे खराब होते. नुसत्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता तर फसले असते. आणि सर्वात महत्त्वाचं, सतर्क रहा. म्हणजे गाफील न राहता बाजारात काय चाललंय, स्पर्धक काय करतोय यावर सतत लक्ष ठेवा. अँडी ग्रोव्ह म्हणायचे ना, "Only the paranoid survive." हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. आता शेवटची आणि पाचवी पायरी, सत्तेचे डावपेच खेळा, मास्टर पॉवर प्लेस. इथे पॉवर डायनॅमिक्स म्हणजे सत्तेची समीकरणं कशी समजून घ्यायची आणि वापरायची हे सांगितलं आहे. हा थोडा कठीण पण महत्त्वाचा भाग आहे.
समजा तुमच्या समोर खूप मोठा स्पर्धक आहे, ज्याला लेखक गोलायत म्हणतात, डेव्हिड विरुद्ध गोलायत सारखं. त्याला कसं तोंड द्यायचं?
मोठ्या प्रतिस्पर्ध्याला हरवण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नाही. थोडं वेडं धाडस लागतं, चिकाटी लागते, त्यांच्यापेक्षा जास्त कष्ट लागतात आणि थोडं हटके वागावं लागतं. म्हणजे थोडं विक्षिप्तपणा पण हवा.
अच्छा, काय रणनीती असू शकतात?
काही रणनीती आहेत. त्यांच्यापेक्षा जास्त वेगाने काम करा, स्पीड. जास्त चपळ बना, ॲजिलिटी. एखादा छोट्या गोष्टीत स्पेशालिस्ट बना, निश. इतरांशी पार्टनरशिप करा आणि त्यांचा इतिहास अभ्यासा, त्यांच्या चुकांमधून शिका, त्यांच्या कमजोर बाजू शोधा.
आजच्या जगात कथेवर नियंत्रण ठेवणे, कंट्रोलिंग the narrative, किती महत्वाचं आहे, विशेषतः सोशल मीडियावर? याबद्दल काय म्हणतात लेखक?
हे खूपच महत्वाचं आहे, कारण आजकाल कोणीही काही बोलू शकतं. तुमच्याबद्दल काय बोललं जातंय यावर तुमचं लक्ष हवं आणि वेळप्रसंगी तुम्हाला तुमची बाजू कणखरपणे मांडता यायला हवी.
पण कशी?
लेखक सांगतात की त्यांच्याबद्दल अफवा पसरवल्या गेल्या तेव्हा त्यांनी स्वतः सोशल मीडियाचा वापर करून सत्य लोकांसमोर आणलं. ह्यात तुम्ही किती खरे आहात, किती सातत्याने तुमची मतं मांडता आणि तुम्ही स्वतःला विकत नाही, म्हणजे पैशांसाठी तत्व सोडत नाही, हे महत्वाचं ठरतं.
आणि याच सोबत स्वतःचा प्रचार निर्लज्जपणे करणे पण गरजेचे म्हणतात ते.
हो.
पण निर्लज्जपणे म्हणजे बढाई मारणे नाही, बरोबर? ते कसं करायचं?
नाही, अजिबात नाही. बढाई मारणं वेगळं. निर्लज्जपणे म्हणजे संकोच न बाळगता. फिल नाईटने नायकेची किंवा केविन हार्टने स्वतःची ब्रँडिंग कशी केली बघा. ते काय करतात? स्वतःच्या कथा सांगतात, अंदाज व्यक्त करतात, ठाम मतं मांडतात, पुस्तकांचा संदर्भ देतात. यातून त्यांची विश्वासार्हता वाढते. बढाई मारणे आणि स्वतःची व्हॅल्यू सांगणे यात फरक आहे. लोकांना तुमची गोष्ट कळू द्या.
ओके. आणि आपल्या ब्रँडला आपल्या मूळ विजनशी जोडून ठेवणं आणि लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहणं, हे कसं साधायचं?
अगदी. तुमचं ध्येय काय आहे, मास्टर विजन, याच्याशी तुमचं प्रत्येक काम जोडलेलं हवं. लेखकाने त्यांचं व्हॅल्युटेनमेंट चॅनल कसं हळूहळू त्यांच्या मूळ विचारावर आधारित वाढवलं याची कथा सांगितली आहे. सुरुवातीला ते फक्त उद्योजकांसाठी होतं, नंतर व्यापक झालं, पण मूळ विचार तोच राहिला.
आणि तो गोंगाट बंद करणे.
गोंगाट बंद करणे, टर्निंग ऑफ the noise, खूप महत्वाचं आहे. म्हणजे ज्या गोष्टी तुमचं लक्ष विचलित करतात, नकारात्मक विचार, वेळ वाया घालवणारे लोक किंवा उद्योग, त्यांना आयुष्यातून काढून टाका. फोकस हवा असेल तर हे करावंच लागतं. लेखकाने स्वतः क्लबिंग आणि अनावश्यक नाती टाळून कामावर लक्ष केंद्रित केलं. प्रत्येकाचा गोंगाट वेगळा असतो, तो ओळखून बंद करायचा.
आणि ते स्वतःची कथा अस्तित्वात आणणे, म्हणजे ॲफर्मेशन्स.
हो, पण नुसते पोकळ ॲफर्मेशन्स नाहीत. Speaking your story into existence म्हणजे स्वतःबद्दल सकारात्मक बोलणे, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवणे. पण हे हवेत नाही, तर तुमच्या अनुभवांवर, तुमच्या तयारीवर आधारित असावा. जे तुम्ही करू शकता तेच बोला. आणि पुन्हा एकदा सत्तेचा किंवा अधिकाराचा लेव्हरेज मुद्दा येतो. खरी सत्ता कशात आहे? तुमच्याकडे पर्याय असण्यात. बॉबी नावाच्या माणसाची गोष्ट आहे, जो एकाच मोठ्या क्लायंटवर अवलंबून होता. जेव्हा तो क्लायंट गेला, तेव्हा बॉबी अडचणीत आला. म्हणून कधीच एका गोष्टीवर पूर्णपणे अवलंबून राहू नका. Always have options.
आणि दीर्घकालीन सत्तेसाठी काय करायला हवं?
दीर्घकाळात सत्ता मिळवायची असेल तर नम्रता आणि सेवावृत्ती महत्वाची आहे. मी तुमच्यासाठी काय करू शकतो हा दृष्टिकोन ठेवा. लगेच आपलं कार्ड देण्याऐवजी, जसं रिची नावाचा रिअल इस्टेट एजंट करायचा, त्याऐवजी आधी समोरच्याला मदत करा, जसा एली नावाचा मेंटॉर करायचा. त्याचा विश्वास जिंका. Serve first.
म्हणजे give and take पेक्षा गिव्ह अँड गिव्ह.
एक प्रकारे हो, दीर्घकाळात तेच कामाला येतं. आणि महान लोकांकडून शिका. शॅडोविंग ग्रेटनेस. त्यांच्यासोबत राहा, त्यांना ऑब्झर्व करा. वॉरन बफेने बेंजामिन ग्रॅहमसोबत काम केलं, स्टीव्ह करने ग्रॅग पोपोविचसोबत. त्यांच्याकडूनच शिकून ते मोठे झाले. मेंटर शोधा.
वाव! म्हणजे आजच्या या चर्चेतून आपण पॅट्रिक बेट डेव्हिड यांच्या Your Next Five मूव्जमधले महत्वाचे मुद्दे खरंच खूप चांगल्या प्रकारे समजून घेतले. व्यवसायात किंवा आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर बुद्धिबळाच्या खेळाडूप्रमाणे पुढच्या काही चालींचा विचार करणं गरजेचं आहे. याची सुरुवात होते स्वतःला ओळखण्यापासून, मग येतं नीट विचार करणं, चांगली टीम बनवणं, व्यवसायाला मोठं करण्याची रणनीती आखणं आणि शेवटी सत्तेची गणितं समजून घेणं. पाच महत्वाच्या चाली.
अगदी बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं शिकता येतं. हे काही जन्मतच येत नाही, प्रयत्न करावे लागतात.
बरोबर. ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार. जरा विचार करा, तुमच्या सध्याच्या कामात, व्यवसायात किंवा अगदी वैयक्तिक आयुष्यात तुमची पुढची एक, दोन किंवा पाच पावलं कोणती असू शकतात, ज्यांचा तुम्ही आजपर्यंत विचारच केला नव्हता?
स्वतःच्या परिस्थितीकडे एका ग्रँडमास्टरच्या नजरेने पाहिलं तर काय नवीन शक्यता दिसू शकतील? नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.